जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक मुकुंदनाथ आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत की देवीची परडी जर कोणी घरामध्ये स्थापन करत असेल, अर्थातच परडी घेत असेल, तर ही परडी घेतल्यावर नवीन परडी धारकाने कुठले कुठले नियम फॉलो केले पाहिजे, काय गोष्टी केल्या पाहिजे, काय गोष्टीपासून वाचलं पाहिजे, तसंच परडी घेतल्यावर काही अतिंद्रिय शक्ती आपोआप प्राप्त होते का, या सर्व गोष्टींचा उहापोह थोडक्यामध्ये आज आपण करणार आहोत. मुळामध्ये लक्षात घ्या की बरेच जणांच्या मुखामध्ये चुकीचे शब्द मला ऐकायला मिळतात. ते चुकीचे शब्द असे की आम्ही काळूबाईची परडी घेतली, आम्ही सप्तशृंगीची परडी घेतली, आम्ही कोल्हापूरच्या महालक्ष्मीची परडी घेतली. मुळामध्ये माळ परडी जी आहे ती माळ परडी रेणुका स्वरूपाला असते आणि रेणुका स्वरूपाच्या ज्या पीठासीन देवता आहे त्यांना असते. म्हणजे पीठासीन म्हणजे काय ते सुद्धा सांगतो. परडीची उत्पत्ती मुळामध्ये रेणुका अवतारामध्ये रेणुका मातेच्या हातून झाली, त्यामुळे रेणुका, यल्लम्मा, यमाई, येडेश्वरी, हुलगेम्मा इत्यादी देवींना आपल्याला परडी आढळते. आणि रेणुका मातेच्या संबंधित पीठासीन देवता अर्थातच अंबिका रेणुका म्हणजेच तुळजाभवानी आणि श्री रेणुका. तर तुळजाभवानीच्या अवतारांना तुळजाभवानीलाही परडी आढळते. तुकाई माता असेल, तुळजापूरची मूळ भवानी माता असेल, त्याबरोबरच त्या मातेची आणखीन काही स्थानं असतील, जसं की आमच्या देऊळगाव राजा शहराच्या जवळच एक वाघरूळ नावाचं स्थान आहे, तेथे देवीला भारज माता म्हटलं जातं. तर ही भारज म्हणजे तुळजाभवानीचा अवतार आहे, तिला सुद्धा माळपरडी आहे. आता ही जी काही माळपरडी आहे ती मुळामध्ये अंबाबाई म्हणजेच तुळजाभवानी आणि रेणुका माता ह्या दोघींना आणि त्यांच्या अवताराला असते. हा विषय या ठिकाणी क्लिअर होतो. सप्तशृंगी मातेला माळपरडी नाही, काळूबाईला माळपरडी नाही, कोल्हापूरच्या महालक्ष्मीला सुद्धा माळपरडी नाही. त्यांचा कोरडा आणि बांगड्यांची माळ अर्थातच दर्शन घ्यावं लागत असतं. आता ज्या वेळेला आपण परडी घेतो, परडी घेतल्यावर कुठले कुठले नियम फॉलो केले पाहिजे. अगदी साधे साधे नियम आहेत, परंतु नवीन परडी धारकांना माहीत नसतात, त्यामुळे मी सांगतो. परडी महिलेने घेवो किंवा पुरुषाने, त्यांनी सर्वात प्रथम परडीची सूचीभूतता पाळली पाहिजे, अर्थातच परडीचं पावित्र्य राखलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी मी बघतो आंघोळ न करता परडीला स्पर्श करतात, आंघोळ न करता परडी उचलतात, ती या खोलीतून त्या खोलीमध्ये नेतात किंवा तिची उचल ठेव करतात. तर बिना स्नान केल्याचं म्हणजे अशुद्ध शरीराने परडीला स्पर्श करू नये, हा प्राथमिक गरजेचा नियम आहे. दुसरा विषय म्हणजे मासिक पाळीच्या काळामध्ये जोपर्यंत संपूर्ण शरीरशुद्धी होत नाही, रक्तस्राव थांबत नाही, तोपर्यंत महिलांनी डोक्यावरून स्नान केल्याशिवाय परडीला स्पर्श करू नये किंवा हात लावू नये. जर कोणाच्या घरामध्ये सुतक पडलेलं असेल तर संपूर्ण दहा दिवस सुतकाचे झाल्याशिवाय आपण त्या परडीला हात लावू नये. सुतक झाल्याच्या नंतर त्या परडीची शुद्धता करावी, अर्थातच परडी गोमूत्र आणि शेणाने सारवून काढावी, तिला वेगळं असं करण्याची काही गरज नसते.
आपण जर एखाद्या अशुद्ध स्थानावरून परडीची ने आण करत असू, जसं एखाद्या वेळेला स्मशानभूमीच्या जवळून जाण्याचा प्रसंग आला किंवा आपल्याजवळ परडी आहे ना आपण एखाद्या अपवित्र जागेमधून गेलो किंवा आलो जेथे कुठे विचित्र प्राण्यांची किंवा विक्षिप्त अशा प्राण्यांची हत्या केली जाते, जसं की काही ठिकाणी श्वान म्हणजे ते डुक्कर कापले जातात किंवा काही ठिकाणी ते जे आपले हे आहेत बैल आहेत ते कापले जातात. आता खरं पाहता ह्या गोष्टी बोलणं योग्य नाही असं यूट्यूबवरती, पण जस्ट सांगतोय. अशा काही ठराविक गल्ल्या काही गावांमध्ये असतात आणि आपल्याला माहीत नसतं. आपण परडे घेऊन चाललो आणि सहज आपल्याला दिसलं की बाबा ही गल्ली तशी आहे, मग आपण घरी आल्यावर साधं गोमूत्र त्या परडीला शिंपलं पाहिजे. आणखीन दुसरा एक अपप्रचार आहे की म्हणे रेणुका देवीच्या परडीला गोमूत्र चालत नाही. मी ह्या मताचं पूर्णपणे खंडन करतो. आई अंबाबाई असो, रेणुका माता असो, दोन्ही एकच आहेत, मूळ शक्तीच आहे. त्यामुळे अंबाबाईच्या परडीला, रेणुका मातेच्या परडीला गोमूत्र चालतं किंवा ते लागतंच लागतं. मुळामध्ये विषय असा आहे, जे लोक म्हणतात ना की परडीला गोमूत्र चालत नाही, त्या लोकांना मला प्रश्न विचारावासा वाटतो. परडीची उत्पत्ती श्री रेणुका अवतारामध्ये झाली. रेणुका अवताराच्या नंतर तुळजाभवानी अवतार झालेला आहे. सर्वात प्रथम अवतार तर रेणुकेचा झाला. आता रेणुका अवतारामध्ये आईने जोगवा मागण्यासाठी परडी बनवली, त्यानंतर भवानी अवतार झाला. भवानी अवतारामध्ये ती परडी कायम आली. ही परडी ज्या वेळेला रेणुका मातेच्या हातावरती होती तर रेणुका मातेच्या आश्रमामध्ये कामधेनू नावाची गाय सुद्धा होती. मग ह्या गाईचं शेण, मूत्र सर्व रेणुका माता स्वतःच्या हाताने करायची. मग कामधेनू गाय पाळणारी रेणुका माता हिच्या अंगावर कधी गोमूत्र पडलं नसेल का? तिच्या दैनंदिन सडा सारवणमध्ये गोमूत्राचा वापर होत नसेल का? गाईचं शेण काढताना आणि मूत्र साफ करताना तिचा स्पर्श गोमूत्राला होत नसेल का? मग जे लोक म्हणतात रेणुका मातेला किंवा तिच्या परडीला गोमूत्र चालत नाही, त्यांनी सर्वात प्रथम ग्रंथ वाचावे, अभ्यास करावा. कामधेनू गाय रेणू राजाने स्वतःच्या कन्येला दिली होती की नाही? कामधेनू गायीवरूनच कार्तवीर्य राजाचं आणि जमदग्नी ऋषींचं भांडण किंवा त्या ठिकाणचं युद्ध झालं की नाही, ह्या गोष्टी तपासाव्या. असो मूळ मुद्द्यावर येऊया. तर आपण अपवित्र स्थानांमधून वापस आलो की परडीला गोमूत्र शिंपलं पाहिजे. याबरोबरच परडीमध्ये अंडी किंवा बिबे, गोटे असे प्रकार ठेवू नये. हे मी काही जणांच्या परडीमध्ये पाहिलं, काही जणांच्या परडीमध्ये बिबे ठेवलेले असतात, का ठेवतात मला माहीत नाही. काही जणांच्या परडीमध्ये अंडी ठेवलेली असतात, असे प्रकार त्यामध्ये ठेवू नये. परडीमध्ये नैवेद्य जर आपण ठेवत असू तर तो नैवेद्य ठेवल्यावर तो थोड्या वेळाने लगेच उचलावा. किंवा माझ्या अशा एकाच महिला शिष्याच्या परडीला नेहमी उंदीर खायचा आणि ती म्हणायची अपशकून घडतो. आणि मी सहज प्रश्न विचारला की म्हटलं का गं तू परडीमध्ये नैवेद्य ठेवतेस का? म्हटली हो, दर मंगळवारी ठेवते. आता दर मंगळवारी परडीत नैवेद्य ठेवल्यामुळे उंदीर त्या वासाने येऊन नैवेद्यही खायचा, परडीही कुतळायचा. असे तीन चार परड्या तिने बदलल्या होत्या. अपशकून त्याला नाव दिलं जायचं. तर असा प्रकार होऊ नये.
याशिवाय ज्या वेळेला आपण परडी घेऊन जोगवा मागायला जातो, जोगवा मागायला जात असताना तो शक्यतोवर कोणाच्या घरामध्ये जाऊन मागू नये असं माझं मत आहे. बाकी कोणी घरात जाऊन घेत असेल त्याला माझा विरोध सुद्धा नाही, प्रत्येकाची आपापली पद्धत आहे. जे घरात जाऊन जोगवा घेत असतील त्यांचं सुद्धा त्यांच्या जागेवर योग्यच आहे. मी फक्त माझी बाजू मांडतो की आपण ज्या वेळेला जोगवा मागायला जातो परडीमध्ये, तर जोगवा शब्दाचा अर्थ यो जोगवा म्हणजे जोग लावणे, योग लावणे, म्हणजेच स्वतःच्या कर्मेंद्रियावरती नियंत्रण ठेवण्यासाठी भिक्षा मागणे. मग भिक्षा घेत असताना ती सदैव दरवाजाच्या चौकटीच्या बाहेरून घेतली पाहिजे. आपण भिक्षा मागायला गेल्यावर कोणाच्या घरात जाऊन चहा पिऊन त्यांच्या देवघरापाशी बसून अर्धा घंटा गप्पा मारून भिक्षा घेत नाही. ही झाली सस्नेह भेट. घरात जाणे, चहा पिणे, गप्पा मारणे, नाश्ता करणे ही सस्नेह भेट. मग आपण जोगवा मागतोय, भिक्षा मागतोय, ती चौकटीच्या बाहेरून घ्यायला पाहिजे. दुसरा विषय म्हणजे आई तुळजाभवानी मातेची जर परडी असेल तर त्या परडीमध्ये उडदाची डाळ किंवा उडदाच्या डाळीचे पदार्थ, जसे की उडदाचा पापड असेल, पापड ठीक आहे, नैवेद्यामध्ये पापड असतोच असतो, परंतु डाळ म्हणतोय मी स्पेसिफिकली, पापडाला स्किप करूया. उडदाची डाळ घेऊ नये, मसुराची डाळ घेऊ नये, भोपळा घेऊ नये. आणि ज्याच्या हातावरती माळ परडी आहे ती स्पेसिफिक श्री तुळजाभवानी देवीची आहे अशा भक्तांनी दुधी भोपळा खाऊ नये. हिरवा दुधी भोपळा स्किप करावा. हा लाल भोपळा खाऊ शकता किंवा चक्री म्हणून जे मिळते चक्री खाऊ शकता. दुधी भोपळा जो लंबुळता असतो तो खाऊ नये. रेणुका मातेची परडी ज्यांना आहे त्यांनी भोपळा खाल्ला तरी सुद्धा चालतो. आणि त्याबरोबरच रेणुका मातेच्या परडीमध्ये आपण जिलेबी घेऊ शकतो. मसुराची डाळ मात्र रेणुका मातेला सुद्धा चालत नाही. तुळजाभवानीच्या परडीमध्ये जिलेबी सुद्धा घेऊ नये, वेड्याचे पदार्थ घेऊ नये, ज्या पदार्थाला वेडा आहे जिलेबी, इमरती असे पदार्थ घेऊ नये. परडी ज्या वेळेला आपण हातावरती घेतो तर या परडी धारकांच्या मनामध्ये काही जणांचा प्रश्न असतो की आता पुरुषाने नवीन परडी घेतली किंवा स्त्रीने नवीन परडी घेतली तर मग आमच्यामध्ये काही अतिंद्रिय शक्ती येईल का, म्हणजे आपोआप आमच्याला आम्हाला वाचासिद्धी येईल का, आम्ही जे बोलू ते खरं होईल का? त्याचं कारण असं सांगितलं जातं की काही आराधी सांगतात आमच्या हातावर परडी आहे म्हणून आमचा शब्द खाली जात नाही, आमचा शब्द खरा ठरतो, आम्ही दिलेला शाप खरा ठरतो. तर बघा, अशी परडी हातावर घेऊन कोणालाही आपोआप अतिंद्रिय शक्ती प्राप्त होत नसते. जर अशी अतिंद्रिय शक्ती परडी घेतल्याबरोबर प्राप्त झाली असती तर तुळजापूर, माहूर, येडेश्वरी, यल्लम्मा इत्यादी रेणुका आणि तुळजाभवानीच्या अवतारिक मंदिरांमध्ये ज्या परडे विक्री करणारे दुकानं आहेत ते दुकानदारांमध्ये सर्वात जास्त सिद्धी राहिली असती, कारण त्यांच्या दुकानामध्ये दोनशे दोनशे तीन तीनशे परडे विकायला असतात.
परडी घेऊन सिद्धी येणे त्यासाठी भक्ती असावी लागते, नामजप असावा लागतो, गुरुवरती निष्ठा असावी लागते, निरंतर जप साधना आणि उपासना असावी लागते, त्या परडीवरती श्रद्धा असावी लागते. तेव्हा कुठे काही वर्षांनी तुमच्यामध्ये थोडीफार का नाही होईना अनिमा, महिमा, गरिमा किंवा लघिमा अशा प्रमुख सिद्धींपैकी एखादी अल्पसिद्धी तुमच्या मुखामध्ये किंवा तुमच्या हातामध्ये किंवा तुमच्या शरीरामध्ये अवतरू शकते. पुढचा विषय येऊन जातो तो म्हणजे परडी घेणाऱ्या व्यक्तीने शिव्याशाप दिले तर ते खरे ठरतात का? किंवा काही जण परडी घेऊन ती परडी पालथी करतात आणि तिच्यावरती थापा मारून शिव्याशाप देतात. हा प्रकार मी बघितलाय. एका कार्यक्रमामध्ये मी बघितलं, दोन बायांची भांडणं झाली, दोन्ही बायांना माळ्या परड्या होत्या. एका बाईंनी स्वतःच्या परडीतला सर्व जोगवा जमिनीवर फेकला, ती परडी पालथी केली आणि त्या परडीवर असे हात आपटून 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 ती दुसरीला शिव्या देत होती. हा प्रकार अतिशय निंदनीय, घाणेरडा, किसळवाना आणि घृणास्पद आहे. परडी हातावर घेऊन शिव्याशाप देणे, हा काही प्रमाणावरती त्या शिव्याशाप बसतात सुद्धा, पण मग तुमची तेवढी निष्ठा असावी लागते. आणि जो शिव्याशाप देणारा व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं पुण्य आणि उपासना फळ संपूर्ण समाप्त होतं. उलट तो शिव्याशाप देऊन पापाचा धनी बनतो. एखाद्याला टळटळाट देऊन त्याचं जर दोन टक्के आपण वाईट करत असू तर एकशे दोन टक्के आपलं वाईट होतं. त्यामुळे ज्यांच्या हातावर माळ आहे, परडी आहे, अंबाबाईचं ताट आहे, अशांनी शिव्या देणे, शाप देणे, निदान हातात परडी असताना कोणाला वाईट बोलणे, या गोष्टी टाळाव्या. जो दे उसका भी भला, जो ना दे उसका भी भला. ज्याने जोगवा दिला त्याला आशीर्वाद द्यावा आणि ज्याने जोगवा नाही दिला त्याला तर आणखीन जास्त आशीर्वाद द्यावा की बाबा याने मला जोगवा दिला नाही, मला काढून लावलंय, हाकलून लावलंय, आई याला सद्बुद्धी दे, याचं अजून चांगलं कर. या वृत्तीचा स्वतः मी आहे. मी पूर्वी जोगवा मागायचो. असंच एका महिलेने माझ्या शिक्षणावरून माझी निंदा केली. जोगवा तर मला दिलाच नाही, पण म्हणे तुम्ही चांगले सुशिक्षित आहात, नोकरी धोकरी करा ना म्हणे, कशाला भीक मागता म्हणे देवीच्या नावाने. ते शब्द मी ऐकले आणि मला प्रचंड वाईट वाटलं, प्रचंड वाईट वाटलं. त्यावेळेला मी त्या बाईबद्दल फार वाईट वाईट बोललो. त्या बाईचा नंतर हात मोडला, म्हणजे तो काय माझ्या शापामुळे मोडला मी असं म्हणणार नाही, पण देवाची करणी नारळात पाणी. चार पाच दिवसांनी त्या महिलेचा हात मोडला. माझ्या ते कानावर आलं, मला फार बरं वाटलं. म्हटलं बघा हिने मला जोगवा दिला नाही, माझा अपमान केला, बरा हिचा हात मोडला. पण नंतर जेव्हा मी साधनेमध्ये जपाला बसलो तर माझेच तरंग मला आले की मी किती चुकीचं वागलो, मी फार चुकीचं कर्म केलं. आणि याचं प्रायचित्त म्हणून मी शपथ घेतली आईची की मी इथून पुढे कधीच जोगवा मागणार नाही. मी जोगवा मागणे बंद करून टाकला. परंतु आईच्या कृपेने जे भाविक भक्त दर्शनाला येतात तेच काही ना काही जोगवा आणून त्या परडीमध्ये भरतात. तर माझ्या एकूण माझ्याकडे जेवढ्या परड्या आहे, माझ्याकडे श्री तुळजाभवानीची परडी आहे, श्री येडेश्वरीची परडी आहे, रेणुका मातेची परडी आहे, यल्लम्मा देवीची वेगळी परडी आहे जोगतपणाची. माझ्या चारही परड्या कधी रिकाम्या राहिल्या नाही, तिच्या आशीर्वादाने नेहमी भरलेल्या असतात. ही तिची लीला आहे.
पण मी जे बोलून गेलो त्या महिलेबद्दल की हिला अद्दल घडली पाहिजे वगैरे वगैरे, तर खरंच त्या महिलेचा हात तुटला. आता तो माझ्या बोलण्यामुळे तुटला का तिच्या नशिबाने तुटला, पण मला प्रायचित्त म्हणून मी कायमचं जोगवा मागणं बंद केलं. असं कोणाच्या सोबत घडू नये म्हणून सांगतो, कोणालाही वाईट बोलू नका, शिव्याशाप देऊ नका, निदान हातात परडी असताना तर देऊच देऊ नका. काही जणांचा प्रश्न असतो की परडी घेतल्यानंतर स्त्री पुरुष संबंध करायला चालतात का, म्हणजे संसार करायला चालतो का? काही जण म्हणतात परडी घेतली मग आता संन्याशी राहायचं का? तर असं कुठंच लिहिलेलं नाहीये की जो परडी घेतो तो संन्याशी राहायला पाहिजे. परडीचा खरा भावार्थ काय आहे ना, तो फार वेगळा आहे. या परडीबद्दल मी कधीतरी पुन्हा वेगळ्या व्हिडिओमध्ये पूर्ण सविस्तर माहिती देईल. यापूर्वी सुद्धा मी श्री तुळजाभवानी मातेच्या परडीची उत्पत्ती आणि नियम या नावाचा एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती जुन्या प्लेलिस्टमध्ये सापडेल. मी पुन्हा एक नवीन सुधारित व्हिडिओ सुद्धा बनवणार आहे, ज्यामध्ये मी परडीचे बद्दलची आणखीन काही एक्स्ट्रा माहिती माझ्याजवळ एवढ्या वर्षामध्ये जमा झाली तीही ॲड करून सांगणार आहे. तर तो व्हिडिओसुद्धा आपण नक्की तयार करूया, आपल्या चॅनलवरती टाकूया. आज आपण फक्त नियम बघत होतो. तर असे सर्वसाधारण नियम आहेत. आणि परडी केव्हा बदलावी, तर जर कुठल्या भावकीला सुतक प्राप्त झालं आणि ते सुतक जर सख्ख्या भावकीचं असेल, म्हणजे तुमची सख्खी आई, सख्खे वडील, सख्खा भाऊ, सख्खी बहीण किंवा तुमचा काका काकू या सख्ख्या भावकीतील कोणी वारलं तर परडी बदलायची असते. दूरच्या भावकीतील सुतक असेल तर परडी फक्त शेणाने सारवावी, तिला दरवेळेला बदलायची गरज नसते. जसं काही काही गावाची गावं एका आडनावाची असतात, फार मोठी भावकी असते, मग आपण दर महिन्याला दोन महिन्याला कोणी व्यक्ती वारला तर परडी बदलून आणू शकत नाही. त्यामुळे अगदी घरातलं सुतक असेल तरच परडी बदलावी. इतर वेळेला फक्त सुतक संपलं की भावकीच्या सुतकाच्या वेळेला तिला फक्त शेणाने लेप लेपन केलं तरी सुद्धा चालतं, गोमूत्र शिंपून शुद्धता केली तरी सुद्धा चालते. आणि महत्त्वाचा विषय, परडीधारक व्यक्तींनी शाकाहारी असावं की मांसाहारी? तर बघा, आई तुळजाभवानी मातेची जी परडी आहे ती मांसाहारी परडी आहे. तुळजाभवानी मातेला दररोज मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो, तो दैत्याच्या नावाने दाखवला जातो, परंतु दाखवण्याची जुनी प्रथा आहे. त्यामुळे तुळजाभवानी मातेचे परडीधारक बहुसंख्य आराधी आणि शाक्त संप्रदायी लोक हे स्वतः मांसाहारी आहेत. शाकाहारी व्यक्ती असेल त्याने शाकाहारी पद्धतीनुसार परडीची पाळणूक करावी. जर कोणी मांसाहारी व्यक्ती असतील, ते नित्य मांसाहार करत असतील, त्यांनी मांसाहार केला तरी सुद्धा चालतो, परडीला त्याचं काही वाईट नाही. फक्त परडीमध्ये मांसाहार ठेवू नये. हा व्हिडिओ मी यापूर्वी सुद्धा बनवला होता की परडी म्हणजे अंबाबाईचं मुख आहे, तिचं तोंड आहे, आईच्या तोंडामध्ये मुखामध्ये गोडच घास ठेवावा, म्हणून परडीमध्ये अंडी, मटण, चिकन असलं ठेवू नये. पण परडी घेणारा व्यक्ती ह्या सर्व गोष्टी खाऊ शकतो. तर आजचे एक जेवढे मला आठवले सर्वसाधारण नियम या ठिकाणी आपण सांगितले, काही सूचना सुद्धा दिल्या की शिव्या शाप देऊ नका, वाईट बोलू नका, भोपळा घेऊ नका, इतर मसुराची डाळ असेल, उडदाची डाळ असेल, या गोष्टी आपण या ठिकाणी नक्की फॉलो कराव्या. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जगदंब, नमो आदेश.